नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, थ्री मिनिट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण भारतीय राज्यघटनेचा भाग चार जो आहे, ज्यामध्ये particularly directive principle of state policy म्हणजे ज्याला राज्य धोरणाची निर्देशक तत्वे म्हणजेच राज्यशासन चालवण्यासाठी ज्या पद्धतीचे काही नियम असायला पाहिजे, तर ते सर्व नियम आपल्या भाग चारमध्ये आपल्याला दिलेला आहे, ज्याचं वर्णन आपल्याला कलम छत्तीस ते एकावन्नमध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा स्टेटमेंटवरती प्रश्न विचारतात, म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे मार्गदर्शक तत्वांच्या बाबतीत म्हणजे घटनेतील मसुदा समितीचे अध्यक्षसुद्धा होते, ते म्हणतात की स्वातंत्र्य मिळून नुकत्याच जाग्या झालेल्या राज्यसंस्थेला तिच्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांचा क्रम, वेळ, ठिकाण, त्यांच्या परिपूर्तीचा मार्ग निश्चित करण्याची मोकळीक दिली नाही तर ती आपल्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबून जाईल. मित्रांनो, भारताला नेमकं स्वातंत्र्य मिळालं होतं, भारतासमोर भरपूर समस्या होत्या आणि त्या समस्या सोडवताना त्यांना राज्यकर्त्यांना अवधी म्हणजे काही काळ देणं गरजेचं होतं. स्टेटमेंट कोणाचं आहे लक्षात ठेवा. हे डी पी एस पी जे आहे मित्रांनो, ते आपण आयर्लंडकडून घेतलेलं आहे आणि जर आपण वैयक्तिक हक्कांचं कॅटेगरायझेशन केलं तर बी एन राव जे आपले मसुदा समितीचे, घटना समितीचे सल्लागार होते, ते म्हणतात की फंडामेंटल राईट हे न्यायप्रविष्ट असतील आणि दुसरे जे अधिकार असणार आहेत तर ते गैर न्यायप्रविष्ट असतील. म्हणजे ज्यांचं उल्लंघन झालं तर आपण कोर्टामध्ये जाऊ शकतो, न्यायालयात जाऊ शकतो आणि काही उल्लंघन झालं असेल तर कोर्टात जाऊ शकत नाही. ते डी पी एस पीच्या बाबतीत त्यांनी असं सांगितलेलं आहे. आता काही इंटरेस्टिंग फॅक्ट जे आहेत तर ते आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूयात. एक तर भाग चार आणि कलम छत्तीस एक्कावन्न हे लक्षात ठेवा. आयर्लंडकडून आपण ती तत्व घेतलेली आहेत, मात्र आयर्लंडने ती स्पेनकडून घेतली होती. कधी कधी असे स्टेटमेंट तुम्हाला विचारलं जाऊ शकतात, तर ते लक्षात ठेवा. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावरती आपण डिटेलमध्ये सेशन घेतलेलं आहे, यूट्यूबवरती बघून घ्या. त्या कायद्यातील सूचनापत्र जे होते तर इन्स्ट्रुमेंट ऑफ ज्याला आपण इन्स्ट्रक्शन म्हणतो तर त्याच्याशी हे सिमिलर आहे. हे न्यायप्रविष्ट नाही आहेत, म्हणजे in case of violation of this D P S P आपण न्यायालयात जाऊ शकत नाही. मार्गदर्शक तत्वे देशाचे शासन करताना मूलभूत स्वरूपाची आहेत. कायदे करताना ही तत्व लागू करणे राज्याचं कर्तव्य आहे. न्यायालयाला त्यांचा वापर कायद्याची घटनात्मक वैधता तपासण्यासाठी करता येतो. मूलभूत अधिकार हे मार्गदर्शक तत्वांपेक्षा कायदेशीररित्या श्रेष्ठ आहेत, कारण त्यांचं व्हायोलेशन जर झालं तर, फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन झालं तर तुम्हाला न्यायालयात जाता येतं. संसद काही विशिष्ट मार्गदर्शक तत्वाच्या अंमलबजावणीसाठी मूलभूत अधिकारांमध्ये बदल करू शकते, जसं की एकोणचाळीस तुम्ही बघितलेलं आहे, तर एकोणचाळीस बी असेल, सी असेल, इकडे आपल्याला कलम एकतीस हे रद्द करण्यात आलेलं आहे. तर असे बदल या ठिकाणी आपल्याला बघता येतील. वसाहतवाद काळामध्ये जे पोलीस स्टेट राज्याची संकल्पना जी होती तर ती आता आपण साईडला केली आणि त्या ठिकाणी कल्याणकारी राज्याची संकल्पना आणलेली आहे. मित्रांनो, लोकशाही स्वीकारली म्हणजेच आपण लोककल्याणकारी राज्याची निर्मिती, लोकोपयोगी कामं आणि ज्या ठिकाणी सर्व लोकांना या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध होतील, त्यांना संधी मिळेल, समान संधी मिळेल.
देशामध्ये आर्थिक आणि सामाजिक लोकशाही स्थापन करणे हा मात्र डी पी एस पीचा उद्देश आहे. पॉईंट लक्षात ठेवा. फंडामेंटल राईट जे आहे तर ते राजकीय हक्क म्हणजे पॉलिटिकल राईट्स इस्टॅब्लिश करते, तर डी पी एस पी जे आहे तर ते economical and social democracy establish करते. मित्रांनो, अशा काही इंटरेस्टिंग फॅक्ट जे आहेत तर ते तुम्हाला नेहमीच सांगत राहतो. तीन मिनिट सिरीजमध्ये परीक्षाभिमुख माहिती मात्र तुम्ही जाणून घ्या. आपली मिशन यशदा बॅच जी राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आहे ते सुरू झालेली आहे. ज्यांना ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी जॉईन करू शकता. Thank you.